आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman.
सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन. आमदार सुहास बाबर यांची बांधकाम उद्योजकांना साथ. रस्ते, पाणी, आरोग्य यासह विटे शहराला विविध पायाभूत सुविधा देण्यासाठी आपण यशस्वी होत असताना आता उद्योजकांसाठी पूरक वातावरण बनले आहे. तुम्ही माझ्या विटे शहरात या, तुम्हाला हव्या त्या सुविधा देतो. विटे शहराचा औद्योगिक विकास करण्यासाठी योगदान द्या. औद्योगिक दृष्ट्या शहराचा विकास झाला पाहिजे हे आपले ध्येय आहे. त्यामुळे राज्य व जिल्हा पातळीवरील उद्योजकांनी विटे शहरात येऊन शहराचा व्यापार वाढीस लागण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावेत, असे आवाहन आमदार सुहास बाबर यांनी केले. आज विटा येथे क्रेडाईच्या वतीने ड्रीम होम दोन हजार पंचवीस हे भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या प्रदर्शनात मार्गदर्शन करताना आमदार बाबर बोलत होते. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते अनिल बाबर, माजी नगरसेवक कृष्णा तन्ना गायकवाड, विनय अण्णा भंडारे, उद्योजक शिरीष शेटे, सुधीर बाबर उपस्थित होते. एखादे शहर हे सर्व पातळीवर विकसित झाले पाहिजे आणि माझ्या विटे शहराच्या बाबतीत अशाच संकल्पना आहेत. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या माध्यमातून शहराच्या शेतीच्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तसेच रस्ते, गटारी असे मूलभूत प्रश्न मार्गी लागले आहेत. विधानसभा निवडणुकीत न भूतो न भविष्यती असे सहकार्य विटे शहराने केले आहे. त्यामुळे विटा शहराचा सर्वांगीण विकास हे माझे नैतिक कर्तव्य आहे. आपल्या शहराकडे उद्योजकांनी आकर्षित व्हावे असा आपला प्रयत्न आहे. त्या दृष्टीने जिल्ह्यात बांधकाम व्यवसाय करणाऱ्या सर्व कंपन्यांनी व व्यावसायिकांनी विटे शहरासाठी योगदान द्यावे. त्यांना कसलाही त्रास होणार नाही, अडचणी व समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही अशी मी खात्री देतो. सर्व पातळीवर त्यांना मदत केली जाईल असे आश्वासनही आमदार बाबर यांनी केले. यावेळी क्रेडाईचे अध्यक्ष सुनील कोकितकर, दिलीप पाटील, आनंदराव माळी, जयेश हरिया, राहुल घारगे, उपाध्यक्ष प्रमोद तात्या शिंदे, शीतल पाटील, इम्रान मुल्ला, शैलेश पवार, उत्तम आर्गे, धवल शहा, संतोष अष्टेकर, राजेश गंगवानी, राजेश कुलकर्णी, आदित्य बावडेकर, रोहन मेहता, प्रदीप पोतदार, प्रदर्शन सह समन्वयक यांच्यासह क्रेडाईचे पदाधिकारी व उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star One News vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक.
ही मानसिकता, ही संस्कृती आमच्या विटे शहरामध्ये यायला सुरुवात झाली. कारण सांगली मी लहानपणापासून बघतोय.
पण पूर्वीची सांगली आणि आत्ताच्या सांगलीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तुम्ही येण्याचा निर्णय चांगला घेतलाय. मी तुम्हाला एक खात्री सांगतो की आमच्याकडं सोने चांदीच्या व्यवसायामध्ये किंवा या शेतीमध्ये झालेला आमूलाग्र बदल, त्याच्यामुळे आमच्याकडे लोकांच्याकडं प्रचंड संपत्ती आता आमच्या लोकांनी निर्माण केली आहे. इन्व्हेस्टमेंटसाठी आमचे लोक प्रयत्न करतायत, पण त्यांना गायडन्स देण्याचा प्रयत्न तेवढा आपल्यामार्फत व्हायला पाहिजे असं माझी एक विनंती आहे. आज तुम्ही सुरुवात करताय, पण इथून पुढं तुमच्या आणि आमचे विट्याचे ऋणानुबंध कायम राहतील. इथून पुढच्या काळामध्ये आम्ही तुमच्याबरोबर नेहमी राहू आणि त्यासाठी एकत्रितपणे तुम्हाला जिथं जिथं माझी मदत लागेल त्यासाठी आम्ही तुमच्यावर कायम राहण्याचा प्रयत्न करू. राजकारणामध्ये थोडंसं धाडसी स्टेटमेंट मी काही माईकवर करणार नाही, पण मी साहेबांजवळ केले. आता त्याच्यावरती कसा विचार करायचा आहे तुम्ही सगळे एकत्रित बसा. पण मला असं वाटतं की मी जी गोष्ट साहेबांना सांगितली त्यावरती त्यांनी प्रयत्न करावा. मी त्या संदर्भामध्ये आदरणीय उद्योगमंत्री उदय सामंत साहेबांना या विषयावरती बोललोय. मी आता स्पॉट आणि ठिकाण सांगणार नाही, पण सांगली जर वेगळ्या उंचीवरती न्यायचं असेल तर आपल्याकडं आपल्या भागातल्या इंडस्ट्री सोडून बाहेरच्या मोठ्या कंपनीज आल्या पाहिजेत. यासाठी मी उदय सामंत साहेबांना विनंती केली होती, त्यांनी ती मान्य केली. आमच्या डोक्यात एक दोन महिन्यामध्ये आम्ही सांगलीमध्ये एक प्रेस घेऊ आणि त्यामध्ये आमचं धोरण आणि आमचं ध्येय त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करू. पण निश्चितपणे क्रीडाईच्या मार्फत खूप चांगले उपक्रम तुम्ही याही पूर्वी घेतले, तुम्ही एकत्रितपणे काम करताय आणि मला असं वाटतं तुम्हाला पहिलं बक्षीस पण त्या ठिकाणी मिळालं आहे, अवॉर्ड पहिला तुम्हाला मिळाला आहे. चांगलं काम करताय, एकत्रितपणे तुम्ही काम करताय. फक्त शेवटी सगळे जर बघितले म्हणजे दोन गोष्टी खूप मॅटर करतात असं मला वाटतंय. एक, तुम्ही सगळे आज एकत्र बसलाय तर सगळ्यांच्या कन्स्ट्रक्शनची क्वालिटी इथून काय करणार तिथे गेल्याशिवाय समजणार नाही. कन्स्ट्रक्शनची क्वालिटी खूप दर्जेदार असावी. आणि दुसरं प्रेझेंटेशन. आता तुम्ही फ्लॅट विकताना काय किंवा मला स्वतःला मी राजकारणामध्ये विकताना किंवा काय करताना माझं प्रेझेंटेशन असणं हे आजकाल खूप अत्यंत महत्त्वाची गोष्ट झाली आहे. मला असं वाटतं की याहीपेक्षा चांगल्या पद्धतीनं आपल्याला पुढचा कार्यक्रम त्या ठिकाणी करता येईल. अजून आता Union Bank, Bank of India, Union Bank कुठे युनियन बँक दिसते नाही आपल्याला. मला असं वाटतं तुम्ही सगळ्यांनी इन्व्हॉल्व केलं तर बरीचशी लोकं, कारण आमच्या लोकांचे पुण्यामध्ये फ्लॅट बुक आहेत. अजून सांगलीमध्ये आमची जाण्याची मानसिकता नाही, पण आता जर तसे बँक्स अवेलेबल झाल्या, तुम्ही सर्वांनी मदत केली तर निश्चितपणे इथली भागातली लोकंही सांगलीमध्ये हळूहळू इन्व्हेस्टमेंट करतील आणि तुम्हालाही त्याचा निश्चितपणे फायदा होईल. इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला लागेल ते सहकार्य होईल आणि तुमच्या सगळ्या कार्यक्रमाला मदत करण्याची भूमिका घेऊन एकत्रितपणे काम करूया. फक्त हळूहळू सांगलीबरोबर विटाही डेव्हलप झालं पाहिजे, यासाठी तुम्ही सर्वांनी मदत करावी अशी अपेक्षा ठिकाणी व्यक्त करतो. तुम्हाला शुभेच्छा देतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.